सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा जय. भवानी, जय भवानी.
आज तुम्ही खेडमध्ये निदर्शन केलेली आहे, काय सांगा करताय?
आज पहाटे आमच्या पक्षाचे तरुण नेते अविनाश जाधव यांना सकाळी साडेतीन वाजता त्यांच्या घरातून अटक केलेली आहे. या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही खेड तहसीलदारला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि अविनाश जाधवची त्वरित सुटका केली पाहिजे ही मागणी आम्ही करत आहोत. खरं म्हणजे सरकार मराठी माणसाचं असून, महाराष्ट्राचं असून मराठी माणसावर अन्याय करतं. आत्ता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचं समर्थन केलं की आम्ही मोर्चाची परवानगी का नाकारली, आम्ही मोर्चा कुठून काढायचा, कुठं न्यायचा हे देखील जर सरकार ठरवणार असेल तर मोर्चामध्ये आम्ही काय घोषणा द्यायची सरकारने ठरवावं ना. प्रत्येक गोष्ट सरकार ठरवू शकते कसं काय? मराठी माणसावर जो अन्याय आहे, ज्या परप्रांतीय व्यापाऱ्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये जे वातावरण तयार केलं होतं त्याच्या विरुद्ध सर्व मराठी माणूस एकत्र आला आणि त्यांनी मोर्चा काढण्याची परवानगी मागितली, तर तुम्ही आमच्या तरुण नेत्याला पहाटे तीन वाजता अटक करता. ही तर दुसरी दडपशाही झाली, दुसरी आणीबाणी झाली की मराठी माणसाला महाराष्ट्रामध्येच न्याय मागायचा हक्क राहिला नाही. आणि मग हे सरकार मराठी माणसाचं कसं होऊ शकतं? हे सरकार परप्रांतीयाचं आहे, कारण जे सरकार सत्तेवर आहे त्या सरकारचे पक्षाचे खासदारच काय बोलतात मराठी माणसाविषयी, महाराष्ट्राविषयी? मुख्यमंत्री त्याच्यावर काही बोलत नाहीत. ते निशिकांत दुबे नावाचे खासदार आहेत, ते मूळ बिहारी आहेत. आता जरी झारखंड वेगळा झाला असता तर हे बिहारी लोक तिथं आठ आठ दहा दहा लोक मुलं जन्माला घालतात आणि ते सगळं महाराष्ट्र पोचतोय. आणि हा निशिकांत दुबे म्हणतो की झारखंडाच्या ह्याच्यावर महाराष्ट्र जगतोय. एकट्या मुंबईमधून जेवढा जीएसटी आणि इन्कम टॅक्स जातो तेवढा देशात कुठल्या ठिकाणाहून जात नाही. निशिकांत दुबेला माहित नाही ते मराठी माणसं होते जे पानिपतावर उभा राहिले होते. एकशे ऐंशी वर्ष तिकडून कुठले आक्रमण झालं नव्हतं. तू मराठी माणसाच्या नादी लागू नकोस. तू कधी भेट, तुला कुठं भेटायचे सांग. झारखंडामध्ये येऊन सुद्धा भेटण्याची माझी इच्छा आहे, त्यांनी मला व्यक्त करावं. मराठी माणसाचा असा अपमान करतो, सरकार त्याचं पाहत राहतं. याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आमचे तरुण नेते अविनाश जाधव यांना ताबडतोब सोडलं.
असून ते सरकार या लोकांना पाठीशी घालतं. मला वाटतं हे सरकार आता जाण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मनसेने मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. मनसेच्या मोर्चाला यांनी परवानगी नाकारली. आज संविधानिक अधिकार आहे आमचा मोर्चा काढणं, निवेदन देणे, पण तेही दडपशाही करण्याचं काम हे लोक करते. हे हिटलरशाही असं म्हणतो. खरं तर सरकार आमच्या मोर्चाला घाबरतं.
पाच तारखेला मराठी भाषेच्या संदर्भातला महाराष्ट्राने काढले काढण्यात आलेला मोर्चा या सर्व सरकार घाबरलं आणि जी आर मागे घेतला. आज मीरा भाईंदरच्या मोर्चा संदर्भात सरकार घाबरलं आणि आमच्या मोर्चाला त्यांनी परवानगी नाकारली आणि त्याने उपर त्याच्या उपर कडी म्हणून आमच्या सगळ्या नेत्यांना रात्री तीन तीन वाजता घरातनं उचललं. माझा सरकारला प्रश्न आहे, पहलगामच्या आजच्या हल्ल्याला दोन तीन महिने झाले, तुम्हाला हे अतिरेकी मिळू शकत नाहीत, त्यांना तुम्ही शोधू शकत नाहीत, परंतु आमच्यासारख्या निष्पाप कार्यकर्त्यांना मराठी भाषेसंदर्भात लढणाऱ्या कार्यकर्ता तुम्ही घरातनं उचलता, ही दडपशाही आहे, ही हिटलरशाही आहे आणि याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलोय. मला वाटतं हे सरकार परप्रांतीय धार्जिण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा कुठल्याही जातीभेदीमध्ये भेदाभेद करत नाही. आज आमच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी मुस्लिम आहे, जमील देशपांडे म्हणून, फिरोज शेख म्हणून आमचा आहे, मॉन्टी जागीरदार, सतनाम सिंग गुलाटी आमचा पंजाबी आहे, इथं इतर अनेक लोक म्हणता येईल, आमचा म्हणजे नवज्योत सिंग गौड आमचा पंजाबी आहे, असे अनेक लोक आपल्याला पाहता येतील जी परप्रांतात नाहीत. आमचा महेंद्र भानुशाली गुजराती आमचा पदाधिकारी आहे. परंतु हे सगळे या मातीशी एकरूप झाले. या मातीमध्ये यायचं, पैसे कमवायचे आणि मराठी माणसांवर दादागिरी करायचे हे आम्ही चालू देणार नाही. आणि म्हणून सरकारचा निषेध करण्यासाठी, मराठी माणसाचं सरकार असताना निषेध करण्यासाठी आज आम्ही तहसीलदार निवेदन द्यायला आलोय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसामध्ये असंतोष आहे आणि येणाऱ्या निवडणुकीच्या बटनामध्ये हा असंतोष दिसेल असा मला ठाम विश्वास आहे.